नमस्कार मंडळी, तर आज मी इथे बसली आहे खाली. आता तुम्हाला वाटत असेल ही अशी इथे बसून काय करते आहे, तर आज मी ठरवलं होतं की माझी जेवढी सगळी ज्वेलरी आहे ती सगळी सेट करून ठेवते, कारण खूप दिवसापासून मी माझी ज्वेलरी अशीच म्हणजे ठेवून दिलेली आहे, वापरते आहे आणि अशीच वरती वरच्यावर ठेवून दिलेली आहे. इथे पण तुम्हाला दिसत असेल अशीच सगळी कबडवरती वगैरे ठेवून दिलेली आहे. इथे आहे हे काही पैंजण वगैरे हे सगळं आहे, हे मंगळसूत्र वगैरे सगळे मी अशीच वरती ठेवून दिलेले आहेत. तर आणि काही या ज्वेलरीच्या, माझा हा ज्वेलरीचा कप्पा आहे, तर ह्याच्यामध्ये पण बऱ्याचशा ज्वेलरीज मी अशाच ठेवून दिलेल्या आहेत. तर म्हटलं आज जरा सगळं व्यवस्थित सेट करून ठेवते आणि तुम्हाला पण दाखवते की माझ्याकडे ज्वेलरी कशी आहे आणि कशा प्रकारे ऑर्गनाईज करते वगैरे. एकदम सिम्पल आहे आणि माझ्याकडे जास्त पण ज्वेलरी नाही आहे, खूप कमी ज्वेलरी आहे आणि जेवढी पण आहे ती मी थोडी थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, सुरुवात करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यात पहिले मी ह्यातली सगळी ज्वेलरी यांना काढून घेते आहे आणि त्यानंतर सगळं व्यवस्थित पुसून आणि मग व्यवस्थित ज्वेलरी सेट करणार. तर स्टेप बाय स्टेप तशी मी तुम्हाला पण दाखवणार. तर चला, तर सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला दाखवते की ज्वेलरी मी कशी अशीच टाकून दिलेली आहे. तरी बघू शकता तुम्ही, हे इथे अशीच थोडीफार पडलेली आहे ज्वेलरी. त्याच्यानंतर मग हा माझा ज्वेलरीचा कप्पा आहे. तर यामध्ये सुद्धा हे बघू शकता तुम्ही, सगळं तसंच्या तसं अस्ताव्यस्त पडलेलं आहे. मला लागतं तसं मी पटकन हे पण सेल्फ वगैरे सगळे ह्याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. तर मला पटकन लागतं तर मी अशी घेते आणि काही गडबडीत आहे ना सगळं व्यवस्थित ठेवायलाच विसरून जाते. आणि आता गुढीपाडवा वगैरे येऊन गेला, रामनवमी सण येऊन गेला, तर सणांच्या वेळेस तुम्हाला माहिती आहे ज्वेलरी यूज होते. तर बऱ्यापैकी ज्वेलरी मी घातली होती आणि ती नंतर मग अशीच ठेवून दिली, वेळच नाही मिळाला व्यवस्थित सेट करायला. तर आता ही मी पटकन छान असं सेट करून घेते. तर म्हटलं तुम्हाला अगोदर दाखवून देते हा कप्पा कसा झाला आहे अस्ताव्यस्त. त्यानंतर मग इथे माझं हे सगळं एक्स्ट्राचं सामान आहे, तर हे पण म्हटलं लावून घ्यावं सगळं व्यवस्थित. तर हा पण कप्पा मी आता व्यवस्थित छानसा असं लावून घेणार आहे. तर हे दोन्ही कबर्ड आहेत, हे मी छान आता सेट करते आणि तुम्हालाही दाखवते. तर म्हणजे पाहू शकता पूर्ण कपाट मी इथे सगळं खाली केलेलं आहे. आता हे सगळं क्लीन करून घेते वेट टिश्यूने. वेट टिश्यू याकरता यूज करते की मस्त सगळी धूळ आहे ना त्याला चिकटून निघून जाते. आणि ना वेट टिश्यू यूज केल्यामुळे कसं आहे ना, स्मेल पण वेट टिश्यूचा कसं छान येतो ना, तसा स्मेल ह्याच्यात पण छान येतो, सुगंध. नाही तर मग आपण ओल्या फडक्याने कधी कधी पुसतो ना, तर ओल्या फडक्याचा कसा स्मेल येतो ना, तर तसा स्मेल येण्याचा पण चान्सेस असतात. एक्स्ट्रा आजूबाजूला लागलेला पण सगळं पुसून घेते. आणि कसं हे सगळं व्हाईट आहे ना माझं वॉर्डरोब वगैरे, ड्रेसिंग टेबल, त्यामुळे मला ना हे खूप क्लीन करावं लागतं सतत. हे बघा किती धूळ होती, सगळं हे सगळं कॉम्पॅक्टचं वगैरे पडलेलं आहे. तर बघू शकता आता किती क्लीन झालेलं आहे, मस्त एकदम व्हाईट झालेलं आहे. आणि घाण बघू शकता इतकी धूळ येते मध्ये सुद्धा. आणि ॲक्च्युली धूळपेक्षा जास्त ते कॉम्पॅक्टच पडलं होतं. सो झालंय क्लीन करून. आता हे सुकू देते आणि मग सगळं ज्वेलरी सेट करून घेते पहिले त्या त्या बॉक्समध्ये. तर बघू शकता तुम्ही ज्वेलरी सगळी इथं मी काढून ठेवलेली आहे, हे सगळ्या बॉक्सेसमध्ये वगैरे सगळी ज्वेलरीच आहे. तर आता ही मी सगळी व्यवस्थित छान अशी लावून घेते.
इथे माझ्याकडे काही बॉक्स आहेत ना असे रिकामे सुद्धा आहेत, तर ह्याच्यामध्ये बघू जितकी ज्वेलरी ठेवता येईल तितकं मी ठेवण्याचा प्रयत्न करेन. आणि माझ्याकडे ना काही असे शीट मास्क आहेत, तर हे पण बघू मी कधीपासून आणून ठेवले होते, मी युजच नाही केले. आता समरमध्ये चांगला आहे हे सगळं यूज करायला फेससाठी, सो मी हे पण आता यूज करणार लवकरच. हे क्लिन्झर आहे. माझ्याकडे काही छोटे मंगळसूत्र आहेत, तर ते मी ह्या छोट्याशा अशा बॉक्समध्ये ठेवले होते, पण आता ह्या पहिले माझ्याकडे थोडेच होते छोटे मंगळसूत्र, पण आता भरपूर झालेले आहेत, त्यामुळे आता मला ह्याच्यासाठी एक मोठा बॉक्स करावा लागणार आहे. हे असे छान असं एडीमधला आहे. त्यानंतर हा पण एक छोटासा आहे. हे एक माझं फेवरेट मंगळसूत्र होतं, हे पाहू शकता तुम्ही, फेवरेट मंगळसूत्र होतं म्हणजे आहे अजूनही. तर हे आमच्या ना नावांचं आहे, प्रियंका आणि भरत असं आमच्या नावांचं आहे मंगळसूत्र. हे बघा खूप छान होतं आहे, मला खूप आवडतं म्हणून मी ठेवून दिलं. हे कुठे येता जाता असं घालणार मी छान. आणि आता हे जे छोटं बॉक्स आहे ना ह्याच्यामध्ये काहीतरी वेगळं ठेवते आणि मोठा बॉक्स घेते ह्याच्यासाठी, कारण आता माझ्याकडे मंगळसूत्र बरेच झालेले आहेत. छोट्या मंगळसूत्रांसाठी आता हा बॉक्स घेते मी, ह्याच्यामध्ये ठेवून देते छोटे मंगळसूत्र सगळे. हे पण एक आहे. त्यानंतर हे एक आहे असं ट्रेडिशनल असं, तर हे पण ठेवून देते आताच छोटं मंगळसूत्र. त्यानंतर हे सगळे मोठ्या मंगळसूत्रांचं आहे कलेक्शन, बरेच आहेत मोठे मंगळसूत्र सुद्धा माझ्याकडे, तर ते पण एका वेगळ्या बॉक्समध्ये घेते मी. छोटे मंगळसूत्र वेगळे आणि मोठे वेगळे असं करते, म्हणजे इझिली आपल्याला सापडतं सगळ्या गोष्टी. हे बघा हे पण एक आहे. ठीक आहे, तर हा ह्याच्यात सगळे मोठे मंगळसूत्र ठेवलेत मी, आणि आता जसे सापडतील तसे अजून मी ठेवत जाईन. आणि यामध्ये सगळे छोटे आहेत, तर म्हणजे शॉर्ट मंगळसूत्र आणि याच्यात लॉंग मंगळसूत्र आहेत. तर आता अजून जसे सापडतील तसे अजून मी त्याच्यात ठेवत जाते, कारण थोडं मला भेटतंय थोडं नाही भेटत आहे. त्यानंतर हा एक सेट आहे माझ्याकडे, तर हा माझ्या लग्नातला सेट आहे ॲक्च्युली. हा बघा खूप भारी आहे, अजून पण त्याची फिनिशिंग बघा किती छान आहे, माझा फेवरेट आहे हा एकदम. आणि हा कसा एकदम मोठा आहे ना, त्याच्यामुळे मी खूप जास्त नाही घालत, मला वाटतं 2-3 वेळाच मी अजून यूज केला असेल. पण ह्याच्याचे जे इयरिंग्स आहेत ना, हे मी बरेच यूज केले आहेत, मस्त झुमका टाईप आहेत. तर ते इयरिंग्स पण आता भेटले तर मी दाखवेन. झुमका टाईप आहेत, ते पण खूप छान आहेत. हे बघा भेटले, असे आहेत इयरिंग्स, खूप सुंदर आहेत. या इयरिंग्सला मी बऱ्याचदा वेअर करते. दुसरा कुठे गेला, भेटला. आता हे असंच मी ह्याच्यामध्ये ठेवून देते व्यवस्थित. आणि बिंदी सुद्धा होती याच्यासोबत, तर ती बिंदी पण मला दिसलेली आहे. हे बघा सुंदर अशी बिंदी दाखवते. तर असा हा सेट होता, छान आहे म्हणजे पूर्ण. तर काय मी जास्त यूज नाही केला आहे पूर्ण सेट, तर मी माझ्या फक्त लग्नामध्येच यूज केला होता. त्यानंतर हा बॉक्स पण तसाच्या तसा आहे, मी सगळं व्यवस्थित ठेवून दिलं आहे, जसं त्यांनी मला पॅकिंग दिलं होतं त्याप्रमाणेच मी सगळं ठेवलं आहे, त्याच्यामुळे त्याची फिनिशिंग वगैरे अजूनही तशीच्या तशी आहे छान. आणि ज्वेलरी आहे ना कधी पण बॉक्समध्ये ठेवायची, म्हणजे ती एकदम व्यवस्थित राहते. तर हा एक बॉक्स मी साईडला ठेवते. त्यानंतर मग हे बँगल्स आणि हा बॉक्स आहे ना असा दिसतो, ह्याच्यामध्ये सगळं मिक्स दिसतंय, कारण हाच मी नेला होता त्याच्या लग्नाच्या वेळेस बॉक्स. ह्यामध्ये मी सगळी ज्वेलरी घालून नेली होती, कारण हा बऱ्यापैकी मोठा आहे, ह्याच्यामध्ये बरंचसं राहिलं होतं, म्हणजे अजून पण एक दोन नेले होते बॉक्स, पण ह्याच्यामध्ये बरंचसं राहिलं होतं, त्यामुळे हा बॉक्स आहे ना तशाच्या तसा आहे. म्हणजे मी तिकडून आणला, त्याच्यानंतर मी ठेवला, त्याच्यानंतर मी काही हा ओपनच करून बघितलेला नाही आहे.
आणि एक्स्ट्राची ज्वेलरी पण मी नेली होती की कोणाला यूज होईल तर असं म्हणून. आणि हे बघा मला काय दिसलं, हे आम्ही असंच हळदीसाठी मागवले होते बिंदी, खूप छान आहेत, सगळ्यांनी खूप घातले होते, म्हणजे आवडीने सगळ्यांनी, बायकांनी पोरींनी सगळ्यांनी आवडीने घातले होते. हे बिंदी आहे ही हळदीची, येलो कलर, हळदीचा येलो कलर असतो म्हणून. आणि सगळ्यांनी कसं येलो कलरची साडी नेसायचं ठरवलं होतं ना, सो येलो कलरचीच घेतले होते आम्ही बिंदी. तर ही बिंदी घेतली होती येलो कलरची, तर तुम्हाला लावून दाखवते, इतकी मस्त आहे ना. हे बघा अशी लावली होती, एकदम लुक चेंज होऊन जातो साडीवरती. आता तर हा मी ड्रेसवरती आहे, पण साडी अशी येलो कलरची ज्वेलरी वगैरे आपली, त्यानंतर मग ही बिंदी हळदीसाठी स्पेशल डिझाईन केलेली असते ही, तर अशी घेतली होती आम्ही बिंदी सगळ्यांसाठी. तर पाहू शकता इतकी छान आहे ना, आणि मी जपून ठेवली आहे अजूनपर्यंत. कोणाच्या समजा रिलेटिव्हपैकी लग्न असेल, हळद असेल तर मी ही तेव्हा यूज करेन. तर अशी आहे. तर इथे आता ठेवलेला आहे मी कॅमेरा. तर ह्याच्यामध्ये आता या बॉक्समध्ये आहे ना, मला असं वाटतं मी हे सगळे माझे कमरपट्टा वगैरे आहेत ना, हे सगळं ठेवून देते. हा बघू शकता किती सुंदर आहे कमरपट्टा, आणि हा पण माझ्या लग्नातलाच आहे माझा, खूप सुंदर आहे बघा. अजूनही तशीच्या तशी ज्वेलरी राहिलेली आहे, फिनिशिंग वगैरे अजिबात गेलेली नाही, कुठले स्टोन सुद्धा पडलेले नाही, तुम्ही पाहू शकता बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते. गोल्ड. तर हे एक माझं फेवरेट आहे. त्यानंतर हा एक ठुशी का काय बोलतात ह्याला, ठुशीच I think. हे बघा सिम्पल एकदम, ती पण नऊवारीवर किंवा मग काठपदरी साडी असेल ना त्याच्यावरती खूप सुंदर दिसते बघा. त्यानंतर हा एक लॉंग सेट आहे, हा एक लॉंग सेट मी घेतला होता, हा पण माझ्या लग्नाच्या वेळेसचाच आहे, पण ह्याचा आहे ना थोडासा कलर डल झालेला आहे असं मला जाणवतंय, पण स्टोन एकही पडलेला नाहीये, खडा त्याचा एकही पडलेला नाहीये. पण हा सेट इतका सुंदर आहे ना, हे बघा पेंडंट, खूप सुंदर सेट आहे. आणि साडीवरती इतकं छान वाटतो ना, डिझायनर साडी असो किंवा दुसरी आणखी कुठली साडी असो, त्या सगळ्या साड्यांवरती हा खूप छान वाटून येतो. तर मी आता बघणार आहे हा ह्याला जर पॉलिश करून मिळणार असेल तर मग मी ह्याला पॉलिश करून आणणार छान गोल्डचं. त्यामुळे मी हा असा ठेवून दिला आहे. आणि त्याच्यावरचे इयरिंग्स पण इतके छान आहेत ना, हे बघा मस्त असे मोठे इयरिंग्स आहेत आणि मला मोठे इयरिंग्स घालायला खूप आवडतात. हे बघा. असे. तर हे ॲक्च्युली ह्याला बॉक्स नव्हता मिळाला, त्यामुळे हे थोडेसे मला वाटतं डल झाला असेल, पण आता मी असं ह्या पिशवीतच ठेवलेलं आहे. ह्याला बघू आता मी लवकरच पॉलिश करून आणेन छान, म्हणजे मला यूज करता येईल, कारण हा असाच पडू नये त्यामुळे. हा पण एक कमरपट्टाच आहे, ह्याचा काय ह्याला बोलतात I don't know. हे बघा कमरपट्टा, हा नऊवारीवरचा आहे. तर आता हे कमरपट्टा आहेत ना सगळे मी एका दुसऱ्या बॉक्समध्ये ठेवून देते, आणि काही ज्वेलरी आहे म्हणजे सेट्स आहेत माझे, ते मी ह्याच्या या पिंक बॉक्समध्ये ठेवते. आणि आता ह्याच्यासाठी एक दुसरा बॉक्स घेते मी कमरपट्ट्यासाठी. तर हा बॉक्स घेते कमरपट्ट्यासाठी. आणि आपण बॉक्सला पण थोडंसं क्लीन करून घेते, कारण धूळ बसलेली आहे त्याच्यावर पण, आणि ज्वेलरी पण छान अशी उठून दिसणार ना मग जर क्लीन असेल बॉक्स तर. हे बघा धूळ आहे त्याच्यावर पण. तर हा बॉक्स आता सुकू देत छान, हा पण पुसून घेते साईड बाय साईड.
एकतर मुळात आम्ही वरती राहतो आणि धूळ कमी आली पाहिजे त्यातल्या त्यात वरती असल्यामुळे, आणि आतमध्ये एवढ्या आहे हे सगळं तरीसुद्धा एवढी धूळ येते. आणि असं पण नाही की आमचं जो घर आहे, आमची जी बिल्डिंग आहे ती रोड टच आहे, खूप आतमध्ये आहे रोडपासून, तरीसुद्धा एवढं धूळ येते. तर जे कोणी रोडवरती राहत असेल त्यांच्याकडे तर तेवढी धूळ येत असेल. आता मी हे जे ऑर्गनाईज करते आहे माझं ज्वेलरीचं, हे मी नोव्हेंबर नाही सॉरी ऑक्टोबरमध्ये केलं होतं लग्नाला जाण्याच्या अगोदर माझ्या भावाच्या. त्यावेळेस मी ही सगळी ज्वेलरी व्यवस्थित लावून ठेवली होती. त्यानंतर मी आज डायरेक्ट काढते आणि लावते. तर बघू आता, घाण झालं होतं बरंच, म्हणून मग मी म्हटलं चला आता क्लीन करूनच घेऊयात. तर हे जरा सुकू देत. आणि हा बॉक्स तर सुकलाय, तर ह्याच्यामध्ये मी हे सगळं भरून ठेवते. ह्याला प्लास्टिक नाही, ॲक्च्युली प्लास्टिक असतं तर खूप बरं झालं असतं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये हे सगळे माझे कमरपट्टे आहेत, हे सगळे मी ठेवून देणार या बॉक्समध्ये. अजून पण आहेत बरेच. हा पण आहे एक छल्ला टाईप बोलतो ना, ते आहे छल्ला, पण हा थोडा आता जुना झालाय, पण छान आहे स्टील. हे पण ह्याच्यात ठेवून देते. त्यानंतर अजून एक हे बाजूबंद बोलतात ना ते आहे, ते पण ह्यातच ठेवते. ॲक्च्युली अजून एक माझ्याकडे कमरपट्टी आहे म्हटला तर हा पण एक हे बघा, हा एक आहे, खूप छान आहे हा पण. तसाच तो पण एक होता, पण त्याचे मोती, त्याचे जे असे मोती जे होते ना गोल्डचे, ते खूप मोठे मोठे आहेत आणि ह्याचे एकदम बारीक बारीक आहेत आणि ह्याच्यात ना मोती पण आहेत. तर अशा प्रकारे आहे हा, खूप छान आहे. हा मी बऱ्याचदा घातलाय कमरपट्टा, तर हा पण ह्यात ठेवून घेते. त्यानंतर हे इयरिंग्स आहेत. हे इयरिंग्स आहेत ना आपल्या नऊवारी साडीवरचेच आहेत. हे पण लग्नाच्या वेळेसचेच आहेत माझे, माझ्या लग्नाच्या वेळेसचे आहेत हा हे सगळे. तर तेव्हा ही एक फॅशन होती, आता खूप कमी झाली ही फॅशन, जास्त बघायला नाही मिळत, पण पहिले अशी होती इयरिंग्स नाही काही असे, मी दाखवते तुम्हाला, हे असे घालायचे. एक मिनिट, माझं काहीतरी चुकते. हा या कानाचं आहे बरोबर. तर हे असे घालून हे असं अशी काहीतरी होती ही फॅशन, अशी इतके छान वाटायचे ना, तर ते आहे ते. आणि अजून पण छान आहेत. तर हे पण आहे ना मी ह्याच बॉक्समध्ये ठेवते, कारण हा सगळा आता हा ट्रेडिशनल लुकसाठीचा हा बॉक्स होतोय असं समजते मी. तर हे त्याचे पेअर. त्यानंतर हा एक सेट आहे माझ्याकडे, हा मी अजून एकदाही घातलेला नाहीये, तशाच्या तसंच आहे, पण खूप छान आहे हा, एकदम पारंपरिक स्टाईल बोलतात ना त्याप्रमाणे आहे. तर आपण मी ह्याच्यामध्ये, तर हा आहे ना ॲक्च्युली 1 ग्रॅममध्ये आहे हा हार, तुम्ही पाहू शकता, खूप छान आहे ह्याची फिनिशिंग. आता ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये किती दिसते आहे माहिती नाही मला, पण फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, इतकं सुंदर आहे ना हा हार, कोणी बोलणारच नाही की हा नकली आहे, हा अगदी सोन्याचा असा वाटतो आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसतो. हा पण मी यूज केला होता माझ्या भावाच्या लग्नामध्ये हार.
ट्रेडिशनल लुकमध्ये हे इयरिंग्स आहेत, 1 ग्रॅमच्या सेटवरची इयरिंग्स. हे काय एवढे खास नाही आहेत, कारण हे एवढे लहान मी यूज पण नाही करत, माझ्या फेसला सूट नाही करत. माझा फेस मोठा असल्यामुळे हे एवढे लहान इयरिंग्स मला सूट नाही करत. तर हे या कवर हा पण खूप सुंदर आहे. हा I think मी साडीवरचे वगैरे फोटोज पोस्ट करते, त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला पण मिळेल. हा मी बऱ्याचदा घातला आहे सेट, खूप छान आहे हा. साड्या आहेत किंवा नऊवारी साडी आहे किंवा पैठणी आहे, हा सेट आहे ना त्या तिन्ही साड्यांवरती छान दिसणार. फक्त डिझायनर साड्यांवरती हा सेट नाही जाणार, बाकी ह्या तिन्ही साड्यांवरती हा सेट खूप छान दिसतो. तर हा एक आणि हा पण ह्याच्यातच ठेवून देते या बॉक्समध्ये. आणि हा बॉक्स आता मी साईडला ठेवून देते. त्याच्यामध्ये सगळं माझं पारंपरिक टाईप सगळे दागिन्यांचं झालेलं आहे ठेवून. त्यानंतर हा एक बॉक्स आहे, तर यामध्ये सगळे इयरिंग्स वगैरे मी मिक्स करून टाकलेले आहेत. बघा तुम्ही, बघा सगळे इयरिंग्स गुंतलेत नुसते एकमेकांमध्ये, असे कसे पण मी टाकून दिले होते घाई गडबडीत. कधी कधी घाई होऊन जाते ना, तसं घाई गडबडीमध्ये मी सगळं असंच ठेवून दिलं. आणि काही ज्वेलरी आहे ना माझी तुटली आहे पण, सो ती पण मला रिपेअर करून आणायची आहे. हा बघा, हा सेट मी एकदाच घातला होता आणि हा तुटला आहे, चोकर टाईप आहे, हा चोकर आहे, हा इथून तुटला आहे. आता हा धागा मला चेंज करून आणायला लागणार आहे. खूप मस्त आहे हा सेट, मस्त दिसतो, खूप मस्त दिसतो. आणि त्याचे इयरिंग्स पण खूप छान आहेत. तर हा मला आता करून आणावा लागेल व्यवस्थित, म्हणजे मला घालता येईल पटकन कधी. मला ही लग्नाच्या पण अगोदरची आहे माझ्या, खूप जुनी आहे ही, पण मी ठेवून दिली अजून पण, कारण ह्याचे स्टोन वगैरे अजून ते मोती वगैरे जसेच्या तसे आहेत आणि खूप छान वाटते. माझी फेवरेट आहे ही. तर ही मी आता ठेवून देते याच बॉक्समध्ये. आणि हा एक सेट आहे, हा माझ्या भावाच्या एंगेजमेंटच्या वेळेस मी घेतला होता हा सेट, कारण ती साडी अशी डार्क पिंक कलरची होती, अशी राणी कलर टाईप, आणि त्याच्यावरती राणी कलरची तर ज्वेलरी अजिबात चांगली दिसली नसती, त्याच्यामुळे मग मी हा असा सेट घेतला होता सिम्पल. आणि ती साडी एकदम भरलेली आहे, बनारसी पॅटर्न बोल आहे त्या साडीचा, तर ती पूर्ण आहे ना अशी वर्क आहे साडी, तर त्याच्यावरती म्हटलं तर एकदम वर्कवाली साडी आहे आणि एकदम मोठा असा सेट चांगला नाही दिसणार, म्हणून मी एकदम सिम्पल सेट घेतला होता हा. हे बघा, एकदम सिम्पल आणि सोबर, खूप छान आहे. त्याचे डायमंड असे अगदी चमकतात, खूप छान आहे. आणि त्याच्यावरती बिंदी पण होती, ही बिंदी आणि त्याच्यावरचे इयरिंग्स खूप मस्त आहेत असे त्याच्यावरचे इयरिंग्स. तर हा मी सेट आहे ना कशात तरी एका छान पिशवीमध्ये घालून ठेवते, म्हणजे तो व्यवस्थित राहील. त्यानंतर हा एक लक्ष्मी हार आहे, हा जो की मी आहे ना महालक्ष्मीचं मंदिर आहे कोल्हापूरला, तिकडून घेतला होता हा लक्ष्मी हार, महालक्ष्मी हार आहे हा. हे बघा, ह्याच्यावरती लक्ष्मी आहे, खूप मस्त आहे हा. आणि ही पानांची डिझाईन आहे ही पण इतकी सुंदर आहे ना, वेल. तर हा ऍक्च्युली मी अजून एकदा पण घातलेला नाहीये, पण मला आता लवकरच घालायचा आहे तो, कारण कधी एकदा तो घालते असं झालंय मला. पण आता फंक्शन पण तसं असलं पाहिजे त्याला, ज्याला ते सूट करेल तो हार. तर बघू आता कधी मुहूर्त लागतोय. आणि हा जो हार आहे ना हा फक्त 100 रुपीजचा आहे. कोल्हापूरला महालक्ष्मीच्या मंदिराच्या बाहेर खूप ज्वेलरी मिळते, खूप ज्वेलरी, खूप भारी भारी ज्वेलरी असते आणि फक्त आणि फक्त 100 रुपीजमध्ये असते. तर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी अशा 100 रुपीजला मिळतात ज्या की खूप मस्त असतात. तशा तर दादरला वगैरे पण मिळतात छान छान, पण महालक्ष्मीच्या मंदिराबाहेर पण जर कोणी दर्शनासाठी जाल तर नक्की तिकडे बघा, अशा प्रकारची ज्वेलरी असते खूप छान. गोल्डची असते, ऑक्सिडाइजची असते, बऱ्याच प्रकारच्या असतात, मोत्यांची असते, चिंचपेटी वगैरे पण खूप छान छान. आणि मेन म्हणजे तिथे काय बोलतात, हा साज बघा, कोल्हापुरी साज, तो पण तिथून घ्यायचा, तिकडे खूप छान मिळतो. जर तुम्हाला म्हणजे घ्यायचा असेल तर तिथून घ्या तुम्ही. कोल्हापुरी साज महालक्ष्मीच्या मंदिराच्या इथे मिळतात, खूप मस्त असतात आणि रेट पण आहे ना नॉर्मल आहेत, खूप जास्त हाय रेट नाही आहेत, एकदम परफेक्ट आहेत रेट पण. तर मी पाहिले होते, खूप छान आहेत. मी आता नेक्स्ट टाइम जाणार तर मला घ्यायचं आहे एक. आणि हे पण आहे ना, हे पण ॲक्च्युली 1 ग्रॅममध्येच आहे. तर हे काय आहे दाखवते तुम्हाला. हे जे आहे ना, कोणी बोलणार नाही हे की खोटं आहे असं, म्हणजे खोटं म्हणजे 1 ग्रॅमचं आहे. हे बघा, तर हे आहे ना इयरिंग्सच्या इथून असं लावतात ना वरती, त्याला काय बोलतात मला माहिती नाही बघा, हे असं ते आहे हे. तर हे पण मी एकदा पण यूज केलेलं नाही आणि मला माहिती नाही मला सूट करेल की नाही, पण हे मम्मीने दिलं होतं मला, तर मला हे लवकरच घालायचं आहे. तर बघू आता कधी घालेन मी. खूप छान आहे आणि 1 ग्रॅममध्ये आहे हे, मस्त आहे एकदम. तर सगळी माझी ज्वेलरी सेट करून झालेली आहे त्या त्या बॉक्समध्ये. आणि हा माझा जेवढा खण आहे हा पण सगळा मी मस्त क्लीन करून घेतलेला आहे, सुकलाय सुद्धा आता. तर आता मी पटापट सगळी ज्वेलरी ठेवून घेते आणि तशी तुम्हाला दाखवते. तर म्हणजे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी हा सगळा माझा ज्वेलरीचा जो खण आहे व्यवस्थित लावून ठेवलेला आहे. आणि एवढीच आहे माझ्याकडे ज्वेलरी, फार अगदी जास्त पण नाही आहे, लिमिटेड आहे, पण छान आहे, म्हणजे सोबर आहे, खूप असे हँकी फँकी नाही आहेत, एकदम सोबर आहे ज्वेलरी. तर एवढीच आहे माझ्याकडे ज्वेलरी. तर अशा प्रकारे आता मी सेट करून ठेवलेली आहे. आणि अजून इथे थोडी स्पेस आहे ना, तर इथे मी स्पेस का ठेवली आहे, कारण अजून माझ्याकडे दोन बॉक्स आहेत, जे की एक बॉक्स आहे त्यातला इयरिंग्सचा आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये मी इयरिंग्सचं म्हणजे सेटअप आहे ते नाही दाखवणार, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तो व्हिडिओ नेक्स्ट येईल इयरिंग्सचा स्पेशल. आणि त्याचबरोबर दुसरा आहे ते हेअर ब्रॉचर्स वगैरे आहेत ना, त्याच्यासाठीचा आहे. म्हणजे असे दोन बॉक्स आहेत अजून, जे की इथे राहतील, मोठे मोठे बॉक्स आहेत. तर म्हणून मी त्यासाठी हा स्पेस ठेवलेला आहे. तर पूर्ण कप्पा भरून जाईल माझ्या ज्वेलरीचा उद्यापर्यंत, म्हणजे मी उद्या तो सेट करेन इयरिंग्स आणि हेअर ब्रॉचरचं. तर तसा व्हिडिओ मी तो पण अपलोड करणार, तर तुम्ही नक्की बघा तो पण व्हिडिओ. आता हे एवढंच झालं व्यवस्थित. मी जास्तीत जास्त बॉक्स रिकामे करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक बॉक्स तो तुटला, तो फेकून दिला आणि हे आता दोनच बॉक्स इथे रिकामे बाकी आहेत. तीन झाले होते रिकामे, त्यात एक बॉक्स आहे तो मी हेअर ब्रॉचरसाठी मी यूज करणार आहे. आणि हे आता छोटे छोटे दोन बॉक्स आहेत, जर माझं काय असं घेणं झालं वेगळं असं काही तर ते मग मी ह्या बॉक्समध्ये ठेवेन. तर अशा प्रकारे आहे हे सगळं. आणि त्यानंतर हा तर वॉर्डरोब झाला माझा. आता हा खालचा वॉर्डरोब पण मी सेट करून घेते, पण तो काही दाखवत नाही, त्याच्यामध्ये काही फार काही नाही. त्याच्यामध्ये फक्त माझे हे पिशव्या वगैरे ठेवलेल्या आहेत, ज्या की आपल्या डेली यूज होतात त्या, आणि पर्स वगैरे आहेत थोड्या माझ्या, तर त्या मी सगळ्या व्यवस्थित लावून घेते आणि मग नंतर तुमच्याशी बोलते. मंडळी पाहू शकता, अशा प्रकारे मी सगळं ज्वेलरी सेट करून ठेवलेली आहे. आणि हा खालचा कप्पा आहे, ह्यामध्ये सगळे पर्स वगैरे आहेत. ह्याच्यामध्ये थोडेसे इयरिंग सॉरी गळ्यातले सेट आहेत. त्याच्यानंतर इथे पण थोडंसं सामान आहे, ह्याच्यामध्ये पण सगळे हे हेअरचे वगैरे आहेत क्लचर्स. त्याच्यानंतर हे आहेर पाकेट वगैरे आणि ह्याच्यात बँगल्स आहेत माझे सगळे. तर हे पण सगळं मी व्यवस्थित लावून ठेवलेलं आहे. असं वाटतंय गिचमिडी, पण एकदम व्यवस्थित सेट झालेलं आहे ते आणि इझिली आता लागतोय पण खण. तर मंडळी अशा प्रकारे माझं हा सगळं ज्वेलरीचं कलेक्शन सगळं लावून झालेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अक्षरशः 2 तास गेले हे सगळं सेट करण्यामध्ये. तर वाटतं आपल्याला थोडंसं काम आहे, थोडंसं काम आहे, पण खूप वेळ लागतो. तर असा होता हा छोटासा व्हिडिओ, छोटासा नाही ॲक्च्युली थोडा मोठा होईल हा व्हिडिओ. तरी मी यामध्ये ना माझं इयरिंग्सचं बॉक्स जो आहे तो मी सेट केलेला नाही अजूनपर्यंत, आणि त्याचप्रमाणे हेअर क्लचर्स वगैरे ते सगळं पण सेट केलेलं नाही आहे. तर तो मी व्हिडिओ नेक्स्ट ह्याच्यात बनवेन. आणि आता 5:30 वाजून गेलेले आहे, तर पटापट आता रिहान्सचं वगैरे आवरायचं आहे मला. तो खाली जायला निघतो खेळायला, त्याच्या अगोदर त्याला खायला प्यायला थोडंसं द्यावं लागेल, तर ते बघते आता मी. आणि हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करते. तर भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही सर्वांनी काळजी घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. बाय.